त्यांना दोघांनाही पत्र दिले का याबाबत तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल आणि तुम्ही हा निर्णय घेतला नाही तर मग मला बाहेर पडावं लागेल. आता तेच आम्ही केलं आहे.
आघाडीकडून असाच मुखभंग जो आहे तो प्रकाश आंबेडकर साहेबांचा झालेला आहे, त्यांच्याशी पण तुमची सविस्तर चर्चा झाली आहे का? त्यांना बरोबर घेणार आहात का? काय
माझी चर्चा नाही,
त्यांच्याबरोबर चर्चा चालू आहे, पण अजून निर्णयापर्यंत आलेलं नाही. हा, पण आम्हाला आशा आहे ते आमच्याबरोबर येतील.
गेल्या आठवड्यात झाली
हो, दोन दोन वेळा बैठका झाल्या त्यांच्या.
आणि सव्वीस तारखेपर्यंत त्यांना वेळ विचार करायला वेळ दिला आहे. मी सगळ्यात जे जे येऊ इच्छितात त्यांना ऑप्शन ओपन आहे.
बच्चू कडूंनी घोषणा केली परवा की एम I am M I ला आम्ही सोबत घेणार नाही, असे काही आणखी
असं आपण तुम्ही तुम्ही उलट केलंय. जे कट्टरवादी आहे जे कट्टरवादी आहे धार्मिक कट्टरवादी आहे त्यांच्यासोबत मी स्पेसिफिक एकासाठी म्हटलं नाही. तुम्ही न्यूज चालवल्या त्या वेगळ्या चालवल्या असेल, पण मी असं म्हटलं की जे काही कट्टरवाद आहे, धार्मिक कट्टरवाद जिथं आहे तिथं आपल्याला सोबत घेणं आम्हाला जमणार नाही. कुठेतरी त्यांची प्रखरता कमी करावं लागेल किंवा एका आखरी अजेंडा घेऊन जावं लागेल आणि मुद्द्या मुद्दे घेऊनच लढावं लागेल ना. मग काय मुद्दे असेल त्याच्याबाबत त्यांची जर प्रखरता कमी झाली किंवा ते आमचे जे शेतकऱ्याचे मजुराचे कष्ट करण्याचे मुद्दे असेल त्यासोबत जर येत असेल तर काय त्याचा काही विषय नाही आहे.
जे नाव ठरवलं त्याच्या पाठीमागची भूमिका एकदा सांगा, म्हणजे सगळ्यांपर्यंत पोहोचेल या निमित्तानं.
त्या दोन शब्दात
एक शक्ती, हा एक शक्ती निर्माण करून आम्हाला Maharashtra मध्ये परिवर्तन करायचं आहे.
Maharashtra त आता सध्या अनेक प्रश्न आहेत, म्हणजे आरक्षणाचा आहे, इतर शेतकऱ्यांच्या त्या बाबतीत काय आता समोर जाणार लोकांसोबत
एजेंडा काय असणार आणि काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार?
सव्वीसला आम्ही अजे पूर्ण सव्वीसला अजेंडा
अर्धा अर्धा तासच आमची चर्चा झाली. त्यात अनेक पक्षातले अनेक लोक अनेक विचार समविचार तयार करण्यासाठी लगेच काही होत नाही आणि म्हणून त्यासाठीच एक सकानु सुकाणू समिती स्थापन झाली.
न्यूज आज दाखवल्या तर मग उद्या काय दाखवणार?
डिसाईड तर केलं असेल तुम्ही एवढं एवढं तर निर्णय घेतला असेल, तिघं एकत्र येता तुम्ही सगळेजण, तर काय एजेंडा घेऊन पाच जण?
बघा, Maharashtra तल्या कष्टकरी शेतकरी, शेतमजूर, असंघटित कामगार, महिला, बेरोजगार, विद्यार्थी या साऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भातला आमचा किमान समान कार्यक्रम असेल.
गडकोट किल्ल्यांचा सुद्धा विषय आहे.
संभाजीराजे, तुम्ही ज्योती मेटेंशी काही संवाद साधलाय का? त्या सुद्धा या तिसऱ्या आघाडीत असणार आहे?
माझं सकाळीच त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि त्या सकारात्मक आहेत. मीटिंग
दुसरा एक राजकीय प्रश्न आहे. अजितदादा जे सध्या महायुतीमध्ये आहेत भाजपसोबत, तर भाजपमधले जे नितेश राणे आहेत ते सातत्याने मुस्लिम विरोधी भाष्य करतायत, तर त्याला कंटाळून अजित पवार आता अमित शहांकडे तक्रार करणार आहेत, ती केली आहे तक्रार, यावर तुमच्या दोघांची प्रतिक्रिया?
नाही, कोणी कुठल्या धर्मातल्या लोकांना दुसऱ्या धर्माच्यावर कुठेतरी असं बोलणं आणि दुसऱ्या धर्माच्या भावना दुख दुखवत असतील तर ते कोणी असेल तरी ते बोलणं हे काय बरोबर नाही. त्याची थोडीफार स्पष्टता बच्चूभाऊंनी सुद्धा मगाशीच आपल्या उत्तरात सांगितली.
तुम्ही या आघाडीचं नेतृत्व करतायत शेट्टी साहेब, संभाजीराजे, तुम्ही स्वतः विधानसभा निवडणूक लढवणार आहात का आणि तुमचं काय मतदारसंघ कुठले ठरलेत का शेट्टी साहेब आणि संभाजीराजे?
त्यांना येऊ दे ना, सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला वेळ दिला.
आमची आघाडी जो निर्णय घेईल तो आम्हाला सगळ्यांना बंधनकारक असेल. आम
तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं होतं सर की ते मारल्यासारखं करते, संध्याकाळी रडल्यासारखं करते, पुन्हा सगळे पुन्हा भाऊ भाऊ म्हणून पुन्हा एका व्यासपीठावर आघाडीत काम करतात. म्हणजे हे दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे.
Maharashtra आतील दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक विधानसभा लढणार.
प्रत्येक मतदारसंघात आम्ही सक्षम पर्याय देणार.
चला,
चला, आज चौथी बैठक पार पडली.
प्रॉब्लेम आहे.
काय बैठकीत निर्णय झाला, बैठकीत काय चर्चा झाली, काय ठरलंय, सविस्तरपणे सांगा.
मला वाटतं आज आम्ही फक्त सगळे मिळून आमच्या एका नावाची घोषणा आम्ही करणार आहोत. सगळ्यांच्या चर्चा झाल्या आणि चर्चामध्ये परिवर्तन महाशक्ती, आघाडी पण नाही, युती पण नाही, आमची परिवर्तन महाशक्ती म्हणून आता आम्ही समोर जाणार आणि इथून इकडे आता सगळा कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. इतरही काही संघटनेला याचं असेल लहान मोठ्या, त्या संघटनेसाठी आमचं दालन सव्वीस तारखेला संभाजीनगरला उघडं राहील. त्याचा व्यवस्थित पत्ता दिला जाईल. त्या पत्त्यावर ज्या ज्या काही लहान संघटना राहिल्या असेल या महाशक्तीमध्ये ज्यांना ज्यांना सामील व्हायचं आहे, आमचे जो विचाराचा आणि मुद्द्याचा अजेंडा आहे, ज्यांना ज्यांना सामील व्हायचं असेल त्यांनी त्यांनी संभाजीनगरला सामील व्हायसाठी यायचं आहे. पुढील राजूभाऊ वगैरे बोला.
परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून Maharashtra तल्या जनतेला एक सशक्त पर्याय द्यायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. या परिवर्तन महाशक्तीचं नेतृत्व सामुदायिक असेल, एक समन्वय समिती असेल, त्या समितीमार्फत अंतिम निर्णय घेतले जातील. बच्चूभाऊंनी सांगितलं त्या पद्धतीनं सव्वीस नोव्हेंबर पर सव्वीस सप्टेंबरपर्यंत ज्यांना ज्या सामाजिक संघटना असतील, कदाचित त्या रजिस्टर नसतील परंतु सामाजिक क्षेत्रात काम करत असतील, त्या सामाजिक संघटना असतील किंवा छोटे मोठे पक्ष असतील, चळवळीतले घटक असतील, या साऱ्यांना बरोबर घेऊन एक सामान्य माणसाला पर्याय म्हणून Maharashtra चा सातबारा काय कुणाला आमदान दिलेला नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये एक आश्वासक चेहरा या महा परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. स्वच्छ चारित्र्य, स्वच्छ हात, असलेलाच असा चेहरा असणार आहे. आणि त्यासाठी ज्या ज्या घटकांना Maharashtra तलं अगदी खालच्या दर्जाला गेलेलं जे राजकारण आहे ते पसंत नसेल, गेल्या पाच वर्षामध्ये महाविकास आघाडीचे अडीच वर्ष आणि महायुतीचे अडीच वर्षे अनुभवलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांना या Maharashtra च्या राजकीय संस्कृतीचा जो ऱ्हास झालेला आहे ते पसंत नसतील नसेल त्यांनी या परिवर्तन महाशक्तीमध्ये सामील व्हावं.
सव्वीस नऊ तारखेला या परिवर्तन महाशक्तीतले जे आम्ही आज मुख्य पाच घटक आहोत, अजून तीन दुसरे जुळलेले घटक आहेत, त्यांचा एक कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा हा औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरला होणार आहे.
संभाजीनगर.
आणि आज जी सुखानुसमिती करण्यात आली त्यात या सुखानुसमितीत सामूहिक नेतृत्व म्हणून आम्ही पाचही प्रमुख नेते या सुखानुसमितीचे प्रमुख म्हणून सामूहिक नेतृत्व पर्या परिवर्तन महाशक्तीचं करणार आहोत.
अण्णा बोला.
महाराज
आज एक चांगला ऐतिहासिक निर्णय झाला. मला वाटते बच्चूभाऊ महाराज यापूर्वी राज्यातल्या तिन्ही शेतकरी नेत्यांनी एक परिवर्तन आघाडी केली होती, पण आता Maharashtra च्या जनतेची आणि Maharashtra ची इच्छा आणि भावना लक्षात घेता या दोन्ही प्रस्थापित आघाड्यांना एक चांगला पर्याय, जसं राजूभाऊ म्हणजे एक आश्वासक पर्याय, ही सिस्टम बदलण्यासाठी एक तगडा आणि चांगला पर्याय देण्याचा आज निर्णय निश्चय झाला. आणि हे सगळे पाचही नेते, महाराजांचा स्वराज्य असेल, बच्चूभाऊचा प्रहार असेल, राजूभाऊची स्वाभिमानी असेल, स्वतंत्र भारत पक्ष शेतकरी संघटना वामनराव चटपाची असेल, आमचा Maharashtra राज्य समिती एम आर एस असेल, हे सगळे प्रमुख आज मुख्य एकत्र येऊन हा निर्णय घेतला आहे. मला वाटते हा निर्णय Maharashtra च्या येणाऱ्या जे काही विधानसभा निवडणुकीत आहे ते अत्यंत चांगला आपला परफॉर्मन्स देतील किंवा एक चांगला चांगलं काम Maharashtra ला करून दाखवतील आणि Maharashtra ज्याची वाट पाहतो आहे.
महाराज
महाराज
हा, एक ना बाईक तरी
थोडंसं माईक सेट करू.
हे घ्या, हे चालू आहे.
या
महाराज
अजून पुढे.
महाराज तो तो चालू आहे.
एक एक मिनिट. हा हा सगळे घ्या, सगळे घ्या. हा.
हो, ओके. थोडंसं वाईट ठेवशील, टीव्ही दिसले पाहिजे का?
हम्म, ओके का?
ओके महाराज, येतोय आवाज.
ओके.
महाराज, बैठकीत.
परि हां परिवर्तन महाशक्ती या नावाने एक Maharashtra, एक सुसंस्कृत Maharashtra, एक वेगळा पर्याय या परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही पुढे येत आहोत. लोक अस्वस्थ झालेले आहेत, जनता अस्वस्थ झालेली आहे. जनतेला एक वेगळा पर्याय पाहिजे आहे जो खऱ्या अर्थाने Maharashtra घडवू शकतो. या पंच्याहत्तर वर्षात आजही आपण त्या मूलभूत प्रश्नावरच आपण चर्चा करीत आहोत. आपण जर पाहिलं तर एका गावात गेलं तर तुम्हाला नेहमी एक छोटं गाव आणि एक मोठं गाव पाहायला मिळेल. मोठं गाव म्हटलं तर बुद्रुक, छोटं गाव म्हटलं तर खुर्द. आणि तशीच आज राजकीय परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. म्हणजे शिवसेना बुद्रुक, शिवसेना खुर्द.